का आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सुभाष विश्राम तायडे, राहणार सायवानी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं, तर आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता?
माझे दोन्ही टोंगळे खूप सुजलेले होते.
असं.
ठणक होती.
हं.
त्यांना
कधीपासून त्रास होता तो?
तो एक महिन्यापासून.
बरं, गुडघ्यावर सुजनही होती आणि ठणक पण होती त्याच्यात.
हो, ठणक होती.
असं असं. आणखी काही त्रास होता का मग दुसरा?
नाही, बाकी काही नाही.
बरं, पण गुडघ्यावर सुजन आणि त्रास होता, चांगला त्रास व्हायचा.
चांगला त्रास.
असं चालताना त्रास व्हायचा?
चालणंच बंद होतं.
चालणं बंद होतं. अच्छा, म्हणजे वाढलेला होता मग त्रास.
हो.
बरं बरं. तर मग तुम्ही डॉक्टरांना दाखवलं असेल अगोदर?
हो, रहमान खान अकोला. हो, दोन वेळ.
अकोला, डॉक्टर रहमान खान. दोन वेळा त्यांच्याकडे दाखवलं.
हो.
बरं, काय सुचवलं डॉक्टरनी मग?
डॉक्टरांनी काही नाही, गोळ्या आणि औषध दिली लावायची.
अच्छा, बरं, अच्छा.
हो, पहिल्या वेळेस.
हां, गोळ्या औषधाने जमील बा, पहा ट्राय करून.
हो, तर ते 15 दिवस ते तकलीफ झाली नाही त्याची.
असं.
त्याच्यानंतर ते 15 दिवसापुढे अजून तकलीफ होणं चालू झाली.
असं.
त्यानंतर डबल गेलो.
हां.
डबल त्याने औषध दिली. तिसऱ्या वेळेस ते म्हणत मग ऑपरेशन करावं लागेल.
अरे
म्हटलं साहेब, मी ऑपरेशन करतच नाही.
<laughs> हो का? म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरने मग?
हो, काहीतरी म्हणून त्याच्यात कॅल्शियम कमी झाला.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
झालं जे काय झाले ते, पण मी येत नाही.
मग ऑपरेशनचा खर्च किती सांगितला होता डॉक्टरने?
ते मग 25,000 रुपये येईल म्हणून.
असं, म्हणजे 25-30 हजार रुपये गुडघ्याच्या ऑपरेशनला लागतील असं सांगून ठेवलं होतं त्यांनी.
हो.
बरं बरं. मग अशा परिस्थितीत तुम्ही जे धन्वंतरीची आपली ही आयुर्वेदिक औषधी वापरली, त्याच्यामध्ये कॅप्सूल इमुरीची आहे, कॅल्शियमची गोळी कॅलरीज आहे, डिटॉक्स आहे, आर्थोरिच ऑइल पण आहे.
हो. हो.
हे या मेडिसिनची माहिती मिळाल्यानंतर तुम्ही ह्या चालू केल्या.
हो.
किती दिवस घेतलं हे औषध?
मी सुरुवातीला 7 दिवस घेतलं, मला उठून चालता आलं.
अरे बापरे, 7 दिवसातच चालायला लागले.
हो. हो.
छान रिझल्ट आला मग तर. आणि मग तसं हे बॉक्स तुम्ही पूर्ण कंप्लीट केले.
हे एका स्ट्रोकमध्ये कंप्लीट केल्यानंतर डबल झालं नाही.
डबल घ्यायचं काम पण पडलं नाही.
नाही नाही नाही.
अरे वा वा, चमत्कार रिझल्ट आले मग तर. म्हणजे एका डोसमध्ये तुमचा जो ऑपरेशन आलेला प्रॉब्लेम होता ते मात्र सॉल्व्ह झाला.
हो, एकदम दूर झालं.
मग आता ऑपरेशन करायची गरज
काहीच नाही सध्या.
पडली नाही. <laughs> बरं, मग आता तुम्ही जे चालणं बंद होतं म्हणता, तर तुम्ही आता चालू शकता का?
हो हो, किती दूरपर्यंत.
असं? बरं, एकदा आम्हाला दोन पावलं चालून दाखवा.
हो साहेब, मी डवरे 3 वाजेपर्यंत वाहतो.
असं? <laughs> अरे वा वा, तरी पण चालून दाखवा आम्हाला, म्हणजे आपल्या दर्शकांना आपण दाखवू दे.
चालून काय दाखवू?
हो राव, म्हणजे तुमचं जे चालणं त्रास व्हायचा म्हणता चालायला. चालेल चालेल, ठीक आहे, बसा. म्हणजे आता तुम्ही म्हणता की शेतात डवरे पण आणता तुम्ही, म्हणजे काम करू शकता.
हो, सगळे सगळे काम करतो.
छान रिझल्ट, बढिया. मग आता असे या आयुर्वेदिक मेडिसिनचे रिझल्ट आल्यामुळे तुमचं समाधान आहे?
हो, 100%.
चांगलं औषध मिळालं. बरं, असे काही पेशंट असतात किंवा त्यांचे पण गुडघे दुखतात, त्यांना डॉक्टरनी ऑपरेशन सुचवलं असेल, अशा लोकांना तुमचा काय सल्ला राहील मग या धन्वंतरीच्या औषधी या बाबतीत?
मी हेच सांगेल की एक वेळ घेऊन पहा.
बिलकुल.
खात्री झाली तुम्ही समोरच्याला सांगा, मी कोणाला सांगणार नाही.
यस, बरोबर, <laughs> की तुम्ही वापरा आणि अनुभव तुम्हीच सांगा. खरी गोष्ट आहे. चालेल चालेल. अर्थात तुमचं या औषधाबद्दल समाधान आहे. चालेल चालेल.
ही औषधी केवढे केवढी काय?
चालेल, छान अनुभव आले. धन्यवाद.